नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प, म्हणजे स्मार्ट.
हो, आणि त्यातल्या एका अगदी नवीन उपक्रमावर आज आपण चर्चा करणार आहोत, हेजिंग डेस्क.
बरोबर. आपल्याकडे ANN news नेटवर्कचा एक लेख आहे ह्यावर, आणि उद्देश अगदी स्पष्ट आहे, शेतकऱ्यांची आर्थिक सुरक्षा वाढवणं. पण हे हेजिंग डेस्क हे नेमकं काय आहे? म्हणजे कसं काम करतं हे?
आणि याचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होईल किंवा अगदी आपल्यासारख्या सामान्य ग्राहकांवर सुद्धा?
हो, तेच. चला, हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. मला वाटतं हे पिकाच्या भविष्यातल्या भावासाठी, काय म्हणू शकतो, विम्यासारखं आहे का?
अगदी अगदी तसंच म्हणता येईल. एक प्रकारचा किंमत विमा.
सध्या हे कुठे सुरू झालंय? मला तर पुणे विभागात ना?
हो, सध्या पुणे विभागात आहे. कापूस, हळद आणि मका या पिकांसाठी सुरू केलंय.
आणि पुढे वाढणाऱ्या म्हणतात.
हो, पुढे इतर पिकांसाठी आणायचा विचार आहे.
ओके. तर मग हे काम कसं करतं? समजा एक शेतकरी आहे, त्याला भीती वाटतेय की 3 महिन्यांनी जेव्हा मका तयार होईल तेव्हा भाव पडलेले असतील तर?
बरोबर, ही चिंता तर नेहमीच असते. इथेच हेजिंग डेस्कची भूमिका सुरू होते. ते काय करतात? फ्युचर्स किंवा ऑप्शन्स कॉन्ट्रॅक्ट्स वापरतात, म्हणजे भविष्यातल्या खरेदी विक्रीचे करार.
म्हणजे भविष्यातल्या पिकाची किंमत आजच ठरते.
अगदी बरोबर. म्हणजे समजा शेतकऱ्याने ठरवलं की 3 महिन्यांनी 1000 क्विंटल मका विकायचा आहे आणि आजच त्याने समजा 2000 रुपये प्रति क्विंटलचा भाव लॉक केला त्या डेस्कमार्फत. आता 3 महिन्यांनी बाजारात भाव 1500 झाला किंवा अगदी 1000 जरी झाला, तरी त्याला ठरलेले 2000 रुपयेच मिळणार.
तरी त्याला
यालाच म्हणतात प्राइस प्रोटेक्शन, म्हणजे किंमत घसरण्यापासून संरक्षण.
अरे वा, म्हणजे बाजारात कितीही चढ उतार झाले तरी शेतकऱ्याचं उत्पन्न तेवढं तरी निश्चित राहतं. हे तर खूपच आश्वासक आहे.
अगदी. आणि दुसरी बाजू पण आहे यात.
अच्छा, कोणती?
खरेदीदारांसाठी सुद्धा संरक्षण आहे, म्हणजे बायर प्रोटेक्शन. जे मोठे खरेदीदार आहेत, प्रक्रिया उद्योग आहेत, त्यांना भीती असते की भाव वाढले तर त्यांचा उत्पादन खर्च वाढतो. ते सुद्धा आजच ठराविक दराने माल खरेदीचा वायदा करू शकतात, म्हणजे त्यांचा खर्च स्थिर राहतो.
म्हणजे दोन्ही बाजूंना फायदा आहे.
हो. आणि हे डेस्क काय करतं, तर तज्ज्ञांच्या मदतीने हे व्यवहार सोपे करून देतं शेतकऱ्यांसाठी आणि खरेदीदारांसाठी सुद्धा.
शेतकऱ्यांसाठी याचे फायदे तर मग स्पष्टच आहेत. आर्थिक स्थिरता येते.
हो, त्यामुळे खर्चाचं नियोजन करणं सोपं जातं.
कर्जाची परतफेड वेळेवर होऊ शकते.
आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा भावाची खात्री असते तेव्हा शेतकरी कदाचित उत्पादन वाढवायला कचरत नाही. किंवा मग नवीन तंत्रज्ञान वापरायलाही तो तयार होतो. बाजाराचं ज्ञान मिळतं.
आणि मध्यस्थांवरचं अवलंबित्व कमी होतं का?
हो, नक्कीच. कारण तो थेट एका मोठ्या प्रणालीशी जोडला जातो. खरं तर यामुळे ना शेतकरी फक्त किंमत स्वीकारणारा राहत नाही.
म्हणजे?
म्हणजे तो बाजारात जाऊन फक्त काय भाव मिळतोय हे बघत नाही, तर काही प्रमाणात तो स्वतःच्या आर्थिक भविष्याचा निर्णय घेऊ शकतो. हा एक मोठा बदल आहे.
हे महत्वाचं आहे. पण शेतकऱ्यांच्या फायद्याच्या पलीकडे आपल्यासारख्या सामान्य ग्राहकांवर याचा काय परिणाम? चांगले आणि वाईट दोन्ही परिणाम असू शकतात का?
हो, नक्कीच. याला व्यापक संदर्भात पाहिलं तर ग्राहकांसाठी चांगले परिणाम म्हणजे किमती आणि पुरवठ्यात स्थिरता येऊ शकते.
अच्छा, ती कशी?
कारण शेतकऱ्याला जेव्हा भाव परवडतो तेव्हा तो उत्पादन घेणं सुरू ठेवतो, पुरवठा नियमित राहतो, मालाची गुणवत्ता पण सुधारू शकते.
ओके. आणि तोटे?
तोटे असे की समजा बाजारात एखाद्या पिकाचे भाव खूपच पडले, जसं कधीकधी टोमॅटोचं होतं, तर त्याचा पूर्ण फायदा थेट ग्राहकांना मिळेलच असं नाही, कारण ज्या शेतकऱ्याने करार केलाय त्यांना तर ठरलेला भाव मिळालेला असतो.
हो हो म्हणजे बाजारात जरी 20 रुपये किलो असेल तरी शेतकऱ्याला करारानुसार 40 रुपये मिळत असतील, तर आपल्याला 20 रुपयाला मिळणं कठीण.
अगदी. आणि दुसरा एक छोटा मुद्दा म्हणजे हे डेस्क चालवण्याचा जो काही प्रशासकीय खर्च असतो त्याचा अगदी थोडा भार किमतीत येऊ शकतो, पण तो खूप मोठा नसतो सहसा.
आणि हे सगळं कोणत्या बाजाराशी जोडलेलं आहे? म्हणजे हे करार कुठे होतात?
याचा थेट संबंध आहे कमोडिटी मार्केटशी, म्हणजे वस्तू वायदे बाजार.
म्हणजे MCX, NSE सारखे एक्सचेंज?
हो, तिथे जे कृषी वस्तूंचे वायदे व्यवहार चालतात त्याच मंचांचा आणि साधनांचा वापर हे डेस्क करतं. फ्युचर्स आणि ऑप्शन्स ही त्याची साधनं आहेत. आपल्याला माहीत आहे की पिकांच्या किमती अनेक गोष्टींवर अवलंबून असतात, मागणी, पुरवठा, हवामान, सरकारी धोरणं. हे डेस्क या सगळ्याचा अभ्यास करून शेतकऱ्याला योग्य वेळी योग्य सल्ला देण्याचं काम करतं.
थोडक्यात सांगायचं तर हा शेतकऱ्याला थेट वायदे बाजाराशी जोडून भावातील अनिश्चिततेपासून वाचवणारा आणि आर्थिक स्थिरता देणारा एक प्रयत्न आहे.
बरोबर.
आणि जर हा प्रयोग यशस्वी झाला, मोठ्या प्रमाणावर वापरला गेला, तर शेती क्षेत्रात मोठे बदल येऊ शकतात.
चा दुवा ठरू शकतं, एक प्रकारे त्यांचं कवच बनू शकतं. आणि यामुळे एक विचार करण्यासारखा प्रश्न उभा राहतो.
कोणता?
शेतकऱ्यांच्या स्थिरतेसाठी हे आर्थिक साधन नक्कीच महत्वाचं आहे, यात शंका नाही. पण भविष्यात याचा वापर जर खूप वाढला तर काय होईल? म्हणजे केवळ किंमत स्थिरतेपलीकडे जाऊन शेती करण्याच्या पद्धती बदलतील का? शेतकरी कोणती पिकं निवडतात यावर परिणाम होईल का? आणि सगळ्यात महत्वाचं, अन्नधान्याच्या अंतिम किमतींवर याचा नेमका कसा आणि किती मूलभूत परिणाम होऊ शकतो, याचा अधिक खोलात जाऊन विचार करणं गरजेचे ठरेल.